धन्यवाद सभापती महोदय. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पाच्या सर्वसाधारण sorry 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 धन्यवाद सभापती महोदय, दोनशे साठच्या चर्चेवर बोलण्याकरता मला संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः सरकारचं अभिनंदन करतो की पी एम किसान आणि नमो किसान योजनेतून वर्षाला बारा हजार रुपये देण्याची सरकारची योजना, त्यात तीन हजार रुपयांची अतिरिक्त भर टाकून पंधरा हजार रुपयांची घोषणा केल्यामुळं राज्यातील ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे.
नाही नाही, अर्थसंकल्प नाही आहे हा, दोनशे साठ वर आपण बोलताय.
आणि या योजनेचा एकोणीसवा हप्ता पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन जमा केल्याबद्दल मी माननीय कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे साहेब यांचे मनापासून आभार मानतो. आणि निश्चितच या निमित्तानं राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. तसेच शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी कृषी सोलार पंप योजना केल्यापासून आतापर्यंत तीन लाख शेतकऱ्यांच्या विहिरीवर या योजनेचा लाभ देण्यात आला आणि ही सुद्धा एक समाधानकारक बाब शेतकऱ्यांच्या दृष्टीने म्हणावं लागेल. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करणे शक्य होणार त्याकरताच, म्हणजे शेतकऱ्यांची जी मागणी होती की दिवसा वीज पुरवठा व्हावा त्याकरता कृषी सोलार पंपची योजना आपल्या सरकारने आणली. राज्यातील शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेतून विमा भरपाई मिळण्यासाठी केंद्र, राज्य सरकार व शेतकरी हिस्सा ही रक्कम कोट्यावधी रुपयात आहे. त्या मानाने त्या त्या तुलनेत शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई रक्कम ही अत्यल्प असल्याने शेतकऱ्यांचा आर्थिक तोटा होतो. त्यामुळे विमा भरपाई आणि इतरही सारे निकष आणि अटी या कंपन्या पूरक आहेत. त्यामुळे कंपन्यांनी नियम ठरविताना स्वतःचे जास्तही जपण्यावर भर दिला आहे. त्यामुळे माझी माननीय कृषी मंत्र्यांना विनंती आहे की कंपन्याऐवजी सरकार पातळीवर निकष निश्चित करून शेतकरी हिताच्या अटी मान्य असलेल्या कंपन्यांनाच पीक विमा क्षेत्रात उतरण्यासाठी योग्य तो निर्णय शासनाने घेण्याची गरज आहे. पण माननीय सभापती महोदय, कृषी पीक विमा योजना याच्यामध्ये पीक कंपन्या मालामाल होतात. मात्र आताच शिवाजीराव गर्जे साहेब सन्माननीय सदस्य यांनी बऱ्याच काही गोष्टी सरकारच्या निदर्शनास आणल्या किंवा शासनाच्याकडून शेतकऱ्याला वेळोवेळी फायदा देण्याचा प्रयत्न होतो. सरकार कुठलंही असेल तरी शेतकरी जगला तर राष्ट्र जगेल असं आपण म्हणतो किंवा जय जवान जय किसान हे लालबहादूर शास्त्री म्हणायचे. पण शेतकरी हा जर जगाचा पोशिंदा आहे तर त्याची उपेक्षा होऊ नये ही साधारण सर्वसाधारण म्हणजे मंत्र्यांसहित सर्वांचीच ती धारणा आहे. शेतकरी उपेक्षित कसा राहतो तर त्याची बरीच कारणं आहेत. आता सोयाबीनचं आपण एक उदाहरण घेऊया. सरकारने सांगितलं होतं की शेवटचे शेवटचा सोयाबीनचा दाणा खरेदी होईपर्यंत, कृषी मंत्री महोदय तास म्हणजे ते असायला पाहिजे होते, येत आहेत, ठीक आहे, तुम्ही घेताय ना रेकॉर्ड होते.
हो हो.
सोयाबीनचा शेवटचा दाना खरेदी करेपर्यंत सोयाबीन शासन खरेदी करेल, म्हणजे नाफेडची खरेदी सुरू राहील. पण आज रोजी सभापती महोदय सात लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांनी सोयाबीनसाठी विक्रीची नोंदणी केली, त्यापैकी केवळ पाच लाख अकरा हजार शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी केलं, म्हणजे लाखो टन शेतकऱ्यांचं सोयाबीन अजूनही घरात तसंच आहे. हरभऱ्याची परिस्थिती सभापती महोदय तीच आहे.
प्रवीण
हरभऱ्याचा एकूण खर्च उत्पन्नापेक्षा जास्त असल्यामुळे तो शेतकऱ्याला परवडेनासा झाला आणि पर्यायाने खाजगी व्यापारी साडेपाच हजार रुपये क्विंटल प्रमाणे हरभरा विकत घेतात आणि त्यामध्ये शेतकऱ्याची लूट होते.
डायरेक्टच विचार त्यांना विचार. त्यांना त्यांना फक्त स्पष्ट करा ना. दोनशे सहा दोनशे सहा भेटणार पंचवीस.
सभापती महोदय, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, अन्य पिकं असतील, एक गोष्ट खरी आहे की हुरडा नावाचा जो प्रकार आहे आज तो शहरामध्ये, तुम्ही एखाद्या कॅफे सेंटर सारख्या मोठ्या ठिकाणी गेलात, मॉल ठिकाणी, तर हुरडा आज तीनशे रुपये पाव भेटतो, पाव म्हणजे बाराशे रुपये किलो, आणि त्याच्या हुरडा पार्ट्या चालतात. म्हणजे श्रीमंत अतिश्रीमंत होत आहेत आणि जो बिचारा कष्टकरी एका दाण्याचे हजार दाणे निर्माण करतो. म्हणजे तुकारामांचा अभंग होता की एक बीजे केला नाश आणि त्याचे भोगिले कणीस, म्हणजे एक दाणा पेरल्यानंतर हजार दाणे निर्माण करणारी फॅक्टरी शेतकरी मायबाप ज्यांनी कोरोनाच्या काळात आपला देश जगवला त्या शेतकऱ्यावर मात्र उपेक्षा येते. त्यामुळं सरकार म्हणून सरकारमध्ये असताना माझी विनंती आहे सरकारला की कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल यांची खरेदी शासनाकडून करणं अत्यंत महत्त्व आहे आणि महत्वाचं आहे. आणि एम एस पी ठरवली पाहिजे शासनाने. हमीभाव ठरवल्यानंतर त्याच हमीभावामध्ये शासनाने खरेदी करावी. मात्र अनेक शासकीय खरेदी केंद्र बंद होतात आणि दुर्दैवानं सांगावं लागतं की आत्महत्या वाढण्याच्या मागची कारणं, एकीकडे आपण मोठे मोठे रस्ते महामार्ग करतो, माझं म्हणणं आहे की काही योजना कुचकामी असतील तर बंद करून टाका, त्याची काही आवश्यकता नाही आहे. अनेक योजना आहेत की ज्या योजनेचा फक्त बोजवारा उडतो आणि काही नसतं त्या योजनेमध्ये. पण अशा काही योजनेचा पैसा वाचवून सन्माननीय कृषी मंत्री महोदय आपण आहात, आपल्या आपण भाग्यवान आहात की आपल्याकडे कृषी खातं आहे. आज यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती आहे. एकोणीसशे साठ पासून दोन हजार पंचवीस पर्यंत अनेक कृषी मंत्री या महाराष्ट्राने पाहिले, पण मोजक्या कृषी मंत्र्यांची नावं सांगता येतात की जे अजूनही लोकांच्या लक्षात आहेत. आणि हे पवित्र कार्य मला असं वाटतं शेतकऱ्याच्या हिताचं कोकाटे साहेब आपल्या नशिबी आलं आणि त्यामुळं आज शेतकरी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. या कृषी खाते संदर्भातही अनेक अंधश्रद्धा पसरवल्या जातात की कृषी मंत्री कधी यशस्वी होत नाहीत वगैरे वगैरे, पण त्या अंधश्रद्धेला फाट्यावर मारणारी लोक आहोत आपण. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भल्याच्या दृष्टिकोनातून
अ, एक सेकंड, फक्त असंवैधानिक शब्द असतील ते काढून टाकण्यात यावे.
हा तो चुकलं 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 जो असंवैधानिक
नाही, तुम्ही भावनामध्ये बोलून गेलात, पण ते जे असंवैधानिक असेल ते काढून घे घ्यावे.
काढलं काढलं ठीक आहे, चुकतो आम्ही. आता मी परब साहेबांसारखे तर असंवैधानिक शब्द नाही वापरले. हा भावनिकतेचा शेतकऱ्याचा मुद्दा आहे म्हणून माझ्या तोंडून ते निघालं, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो सभागृहाची. तो शब्द पटलावरून काढून टाका अशी विनंती करतो. पण माझं दरेकर साहेब एवढं म्हणणं आहे की काही योजना शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने असतील त्या कायम ठेवल्या पाहिजे, पण जिथं काही योजना लाभाच्याच नसतील, म्हणजे आता जिल्हा परिषदच्या स्तरावर अनेक योजना आहेत, शेतकऱ्याला ताडपत्री वाटप, शेतकऱ्याला सौर कंदील वाटप, त्या काय काही फार कामाच्या नसतात, पण त्या बंद करून जर त्याचा पैसा वाचून शेतकऱ्याच्या जो पिकवलेला माल आहे त्याला बळ देता आलं तर मला असं वाटतं की त्याचा एक आर्थिक स्तर उंचावेल. त्याच्यामुळं आज मी या निमित्तानं माननीय कृषी मंत्र्यांना विनंती करतो की कृषी खातं हे अत्यंत पवित्र खातं आहे आणि नक्कीच तुम्ही त्याला न्याय द्याल अशी अपेक्षा आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना आहे. जुनं वाण संकरित करण्यासंदर्भात गर्जे साहेबांनी एक आता महत्वाच्या मुद्द्याकडे सरकारचं लक्ष वेधलं की जुनं वाण म्हणजे हरभरा, त्याच्यानंतर हुरडा, वाणीचा हुरडा तर प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये.
उत्तर घेऊ.
हे संकरित वाणं सुद्धा आता संकरित करण्याकरता काही नवीन प्रयोग शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सरकारला करता येतील का, जेणेकरून आज आपण बघतो की बीजमाता म्हणून ज्यांचा आपण नेहमी गौरव करतो राहीबाई पोफळे यांचा, त्यांनी त्यांच्याकडे सरकारने जावं, कोणाला पाठवावं आणि त्यांच्याकडून बियाणं कसं संकरित करतात याचा अभ्यास वर्ग जरी घेतला तरी आपल्याला शेतकऱ्यांना बऱ्यापैकी फायदा करून देता येईल.
पंकज त्यांना सांगा बजेट नाहीये, त्यांना बजेट वाटत क्लिअर करा.
सभापती महोदय, शेतावरील कामासाठी मिळणाऱ्या मजुरांच्या संख्येत घट झाली आहे. गावातील पारावर इतरत्र मजूर नसतात, परंतु शेतकऱ्याने बोलावून देखील मजुरांची कामावर जाण्याची तयारी असत नाही. त्यामुळे अलीकडे शेतीमध्ये काम करणाऱ्या मजुरांची संख्या कमी असल्यामुळे तापमान वाढ, अवकाळी पाऊस, पडलेले बाजारभाव या कोंडीत शेतकरी अडकला असून यातून शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी शासनाने काही ठोस निर्णय घेणं महत्वाचं आहे. सभापती महोदय, जास्त सभागृहाचा वेळ घेत नाही, शेवटचे एक दोन मिनिटं घेतो की कृषी विभागाच्या विविध योजनांमध्ये सातशे कोटी रुपयावरून अधिक अनुदान शेतकऱ्यांना वाटप करण्याचे रखडले आहे. कृषी मंत्री महोदय याची नोंद घेतील, कारण त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत आहे. कृषी विभागाच्या योजनांचे रखडलेले अनुदान वाटप करण्याकरता धोरणात्मक समस्यांबाबत उपाय काढण्यासाठी शासनाने योग्य ती पावले उचलली पाहिजे. शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ होण्याकरता शेतकऱ्यांकडे असलेली जमिनीची नोंदणी शेतकरी कार्डासाठी करताना एकूण सातबारावरील लागवडीखालील क्षेत्र असल्यामुळे शेतकऱ्यांचे पोट खराबा क्षेत्राची नोंद केली जात नाही. तुकडेबंदीच्या कायद्यासंदर्भात मी वारंवार सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केले, पण त्यावर अकोला जिल्ह्याच्या संदर्भात अजूनही निर्णय झाला नाही. पोट खराब क्षेत्राची नोंद होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना विविध योजनेअंतर्गत मिळणारे आर्थिक सहाय्य, कर्ज हे त्याच्याकडे असलेल्या शेत जमिनीच्या प्रमाणात मिळत नाही. त्यामुळे शेतकरी विविध योजनांपासून वंचित राहतो. हे लक्षात घेता शासनाने शेतकऱ्यांच्या सातबारावरील जमिनीची नोंद घेताना पडीक क्षेत्र, पोट खराब क्षेत्र याची नोंद घेण्याबाबत शासनाने तात्काळ ती उपाययोजना करावी आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याला त्याच्या जमिनीच्या प्रमाणात लाभ उपलब्ध करून द्यावा. राज्यातील
दोनशे साठ आहे, बजेट नाही. नाही त्यांना बोलतोय तुम्ही.
लाभ उपलब्ध करून द्यावा.
दोनशे साठ आहे.
आणि ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याकरता आपल्या सरकारने पाचशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल सरकारचे आभार मानतो. आणि यामुळे जमिनीची सुपीकता वाढविण्यासाठी रोग व कीड व्यवस्थापन करणे, खतांचा वापर चाळीस टक्के कमी करणे आणि शेतातील उत्पादन चाळीस टक्के कमी करणे. तुम्ही म्हटलं ते खरं आहे की ड्रोनद्वारे काही फायदा होणार की नाही असा प्रश्न पडणं साहजिक आहे, पण ड्रोनद्वारे सुद्धा मजुरांचा जो काही तुटवडा आहे तो भरण्यासाठी एक मला वाटते त्याचा एक फायदा होईल. पीक कालावधी कमी करणे, उत्पादन अंदाज वर्तविणे अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्याचा सुद्धा समावेश या ए आय सिस्टीममध्ये असेल आणि ते गांभीर्यानं कृषी मंत्री महोदयांनी घेतलं आणि महाराष्ट्र शासनाने त्यावर तात्काळ कारवाई केली, अंमलबजावणी पण केली. मी एक शेतकरी पुत्र म्हणून आपल्या समोर बोलतो की सध्या शेतकऱ्यावर हे भीषण संकट आहे, ते आर्थिक संकट आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी, हरभरा उत्पादक शेतकरी.